नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की इकडे प्रतिमाने बरोबर महिपतच्या समोर आल्यानंतर महिपत थोडासा गडबडलेला आहे. महिपत बोलतो, वा गं बाई प्रतिमाबाई, तू तू आहेस वे, म्हणजे तू मला फोन करत होतीस, तू हे सगळं ते जळकं लाकूड हे सगळं तू प्लॅन केलं होतंस. मला वाटलं कोणतरी एकदम असा दणकाट पुरुष असेल, काय घोगऱ्या आवाजात मस्त बोललीस हं, मस्त काम केलंस तू, असं प्रतिमाला म्हणत असतो. बरं मग कशाला बोलवलं आहेस, काय काम आहे तुझं, काय म्हणायचं आहे तुला? तर यावरती प्रतिमा म्हणते, बावीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला, स्मृती माझी गेली आहे, तुझी तर गेली नाही ना? तुला आठवत नाही का बावीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला तो तूच घडवून आणला होतास ना, असं ती महिपतला म्हणते. असं म्हणल्यानंतर महिपत म्हणत असतो, वा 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 वा, छान छान, म्हणजे तुझा अर्धा मेंदू चांगला काम करायला लागला आहे म्हणायचं की चांगलं काम करायला लागलं आहे तुझा अर्धा मेंदू. तर यावरती प्रतिमा बोलते, हो मला चांगलं आठवतं, हे सगळं तूच केलेलं आहेस म्हणून. तर महिपत बोलतो, बरं झालं, आता ही जागा ही सगळी वेळ तूच ठरवलीस ना? तर प्रतिमा म्हणते, हो ही जी जागा आहे मला चांगली आठवते, इथेच झाला होता ना ॲक्सिडेंट, तू विसरलास का काय, असं बोलत असते. त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे सायलीला मात्र सगळंच पुसट पुसट दिसत असतं. तो झालेला ॲक्सिडेंट, गाडी वगैरे सगळं तिला दिसत होतं. त्यानंतर तिला हे कळत नव्हतं हे आपल्याला का दिसतंय हे सारखं, आणि तिला नीट लक्ष पुढं नव्हतंच, तिचं फक्त ना पडलं तिला असं अस्पष्ट सगळं तिला दिसत होतं. त्यानंतर प्रतिमाने चांगलाच आता महिपतला ओळखलेला आहे. प्रतिमा बोलते, हो मीच तुला बोलवून घेतलं, तू जो केला होतास गुन्हा त्याची कबुली देण्यासाठी. तर यावरती महिपत बोलतो, बरं झालं बोलून घेतलंस, आता तुला सांगू का, आता तू केवढी, तुझी उंची केवढी आणि तू माझ्या पुढं आलेस मला हे करायला, बरं झालं, छान झालं बरं का. बावीस वर्षापूर्वी जे अर्धवट काम राहिलं होतं ना ते आज मी पूर्ण करणार, असं तिला म्हणतो. तसं म्हणल्यानंतर प्रतिमा त्याच्याकडे पाहतच राहिलेली असते, पण प्रतिमाच्या चेहऱ्यावरती कसलीही भीती नसते, फक्त तिच्यामध्ये धाडस आलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे महिपत बोलतो, बरं आता बरं झालं, आता राहिलेलं काम आपण पूर्ण करू. हं, बावीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट मी घडवून आणला तो मीच केला होता, बरोबर आहे, तुला आठवलं, तुझं बुद्धी चांगली काम करायला लागली आहे, मेंदू चांगला काम करायला लागला आहे, आता ते राहिलेलं काम मी बरोबर पूर्ण करतो बघ. त्यानंतर आपण पाहतो प्रतिमाला तसा बोलल्यानंतर जराशी भीतीही वाटलेली असते, तिचे डोळे वगैरे मोठे झालेले असतात आणि तिला ते आठवायला लागतं आणि तिला सगळं हळूहळू आठवत असतं. त्यानंतर आता इकडे आपण पाहतो काय, अर्जुन आणि सायलीने ठरवल्या प्लॅनप्रमाणे व्हिडिओमध्ये सगळं कैद झालेलं आहे आणि ह्याने आता ह्याचा गुन्हा कबूल केलेला आहे, तो आता बरोबर व्हिडिओमध्ये शूट झालेला आहे. त्यानंतर ह्यांचं सगळ्यांचं लक्ष फक्त त्या बोलण्याकडे असून हा आता महिपत जोरजोरात हसायला लागतो. असं म्हणल्यानंतर आता इकडे प्रतिमाला आठवतं की जेव्हा तुम्ही पुढं जाल तेव्हा तो तुम्हाला मुद्दाम खजील करायचा प्रयत्न करेल. इकडे आता पाहतो काय कल्पनाला मात्र भीती वाटत आहे, इतका लेट झाला अजून कशी ही दोघं आली नाहीत म्हणून ती चिंतेत आहे आणि वाट पाहत बसलेला आहे. तेवढ्यातच तिथे अस्मिता येते. अस्मिता बोलते, काय झालं आई, का अशी उभी राहिली आहेस? त्यावरती ती बोलते, अगं काही नाही, बघ नाही दोन पोरं अजून घरी आली नाही. तर अस्मिता बोलते, अगं येतील ते घरी, नको काळजी करू. तर यावरती कल्पना बोलते, हो सायलीने सांगितलं होतं आज यायला वेळ होईल म्हणून, पण इतका वेळ का, फोनही उचलत नाही ते दोघं. तर अस्मिता बोलते, तू काळजी करू नको, ते दोघं ना सगळ्यांना पुरून उरतील, काय नाही येतील ती घरी, असं आईला समजावून सांगत असते. आणि तिला म्हणत असते, तुला माहीत आहे ना त्या दोघांचं प्लॅनिंग कसं असतं, काही होणार नाही त्या दोघांना, येतील ते लवकर असं म्हणते. तेवढ्यातच काय होतं, जोराचं वादळ सुटतं आणि वारं यायला लागतं. त्यावर ती कल्पना बोलते, बापरे अचानक हे कसलं वादळ, असं कशानं वादळ सुटलं आहे, इतकं कसं वारं यायला लागलं आहे, म्हणून ती खिडक्या बंद करायला लागते. आणि तिला आज खूपच काळजी वाटत आहे, आज लेटही खूप झाला आहे, त्यात वादळ सुटलं आहे आणि तिचं मन खूप अस्वस्थ होत आहे. तिला वाट पाहिल्याशिवाय असं पर्यायच नसल्यासारखं वाटत आहे. आज तिला कसलंच बिनधास्त वाटत नव्हतं म्हणून ती वाट पाहत राहिली होती. इकडे आपण पाहतो काय आता चैतन्य अलर्ट करत असतो की जाऊ का मी आता प्रतिमा आत्याकडे, तर यावरती अर्जुन बोलतो नाही थांब जरा तो. त्यावरती मग आता ह्याचा गुन्हा कबूल करणे चालू असतो आणि तो आता तिला भीती घालण्यासाठी डायरेक्ट बंदूक उचलतो. बंदूक पाहिल्यानंतर प्रतिमा थोडीशी भीते, त्यानंतर गोल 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 अशी फिरायला लागते. त्यानंतर तिला आठवतो की आपल्याला सायलीने शिकवलं होतं, जेव्हा तो समोरून बंदूक धरेल तेव्हा काय करायचं, पाठीमागून कोणतर आलं आहे असं त्याला भासवायचं आणि तिथून पळ काढायचा. त्यानंतर तिनं तसंच केलं, ज्याप्रमाणे तो बंदूक समोर घेतला आणि म्हणला आज तुझा मी जीव घेतल्याशिवाय राहणार नाही, आज खेळ खलासच करतो, मग अर्धं राहिलेलं काम पूर्ण आज मी करणार आहे असं बोलतो. त्यानंतर सायली म्हणत असते, खुणवत असते, आत्या आत्या शिकवले ते लक्षात ठेव, आत्या तू कर, ती मुवमेंट कर असं म्हणत असतो. त्यानंतर आत्या आपली मात्र गोल गोल फिरवत असते आणि तो आता गन चालू करणारच असतो. त्यानंतर तिच्या प्रतिमाच्या लक्षात आलं होतं की आपल्याला सायलीनं कसं शिकवलं आहे, त्याचबरोबर ती तसंच करते. इकडे आपण पाहतो काय चैतन्य अर्जुनला खुणवत असतो, आपण जायला पाहिजे काय, त्यानं गन काढल्या पण अर्जुन थांबवतो त्याला. त्यानंतर मग आता प्रतिमा बरोबर त्याचप्रमाणे बोलते आणि म्हणते अहो तुम्ही इथं असं बोलते आणि ह्याचं बरोबर लक्ष पाठीमागं जातं आणि त्याचबरोबर काय करतो त्याचा हात ढकलते आणि तिथून पळवाट काढते. हे पाहिल्यानंतर आता हे तिघेही खाली आलेले असतात, पण तेवढ्यातच ते बाकीचे गुंड ह्या तिघांच्या भोवती गोळा झालेले असतात. मग तेवढ्यातच तो महिपत बोलतो, जाऊन जाऊन कुठं जाणार आहेस, किती लांब जाणार आहेस. पण तिला माहीत होतं, सायलीनं आपल्याला सांगितलं होतं एक तिथं पायवाट आहे आणि विरळ झाडी आहे, त्यातून तुला चालत जायचं आहे. त्यानंतर ह्या तिघांना गुंडांनी घेरलं होतं. आता हे दोघेही त्या गुंडांशी फाईट करत होते आणि इकडे मात्र प्रतिमा त्याच पायवाटेने जात आहे आणि इकडे महिपत तिच्या पाठीमागून पळत होता. प्रतिमा जीव तोडून खरं पळत होती. तिची आता खरं बघायला गेलं तर शारीरिक स्थितीही तेवढी नव्हती, पण ती धाप लागत कशी तर करत पळत होती. त्याचबरोबर आता अर्जुन आणि चैतन्य त्या गुंडांना मारत असतात आणि अर्जुन सायलीला सांगतो, सायली तू जा आत्याकडे जा असं बोलतो आणि सायली तिथून पळ काढते. आणि आता ही दोघेच त्या सगळ्या गुंडांना पुरून उरत आहेत.
त्यानंतर आपण पाहतो की अर्जुन आणि चैतन्य त्या गुंडांना मारतात आणि तिथून पळत असतात. तेवढ्यातच इकडे महिपत मात्र प्रतिमाच्या पाठीमागे पळत आहे. प्रतिमा ही पायवाटेने पळत आहे. सांगितल्याप्रमाणे सगळं प्लॅनिंगनुसार प्रतिमा करत असते आणि ती आता खूप अडचणीमध्ये आहे. आणि त्याचमुळे इकडे रविराज मात्र खूप अस्वस्थ होत आहे आणि विचार करत असतो, अजून कसा कोणाचा फोन आला नाही, काय चाललं असेल, प्रतिमा काही अडचणीत तर नसेल ना. तेवढ्यातच तिथे एक हवालदार येतो. हवालदारांना ते बोलतात की ते तुम्हाला माहिती आहे ना आमच्या ॲक्सिडेंटची फाईल ती कुठं आहे, फाईल द्या बघू. तर ते बोलतात हो सावंत सर काय कालच ती वाचत होते, मी देतो तुम्हाला फाईल. त्यानंतर मग तो ती फाईल घेऊन त्या फाईलमध्ये काय आहे म्हणजे अजून काय त्याच्या नजरेतून चुकलं आहे का ते तो शोधत असतो. आणि त्याने डोक्याला हात लावून फक्त आता ते पाहण्यातच वेळ घालवायचा असतो, कारण की शांत बसलं की त्याच्या मनामध्ये खूप काहूर माजत असतं. त्यानंतर आपण पाहतो काय कल्पनाला मात्र खूप भीती वाटली आहे. तिने देवापुढे दिवे लावले आहे आणि देवीला म्हणते, देवी आई माझ्या पोरांचं लक्ष कर, माझ्या अर्जुन आणि सायलीच्या पाठीशी उभा उभी राहा, त्यांना काहीही अडचणीत येऊन देऊ नको अशी म्हणत असते. तेवढ्यातच वाऱ्याची झुळूक येते आणि दिवे मात्र विजायला लागलेले असतात. ते पाहून आता अस्मितालाही खूप भीती वाटलेली असते की आईची मनाची जी घालमेल चालू आहे ती खरंच आहे का, काहीच अडचणीत आहेत का ती दोघं, असं तिलाही वाटत असतं. आणि कल्पना मात्र देवापुढे गाऱ्हाणं गात असते. तिला वाटत असतं देवा माझ्या देवी माझ्या ना मुलांच्या पाठीशी राहा. त्यानंतर आता सायली ज्या दिशेनं प्रतिमा गेली आहे त्या दिशेनं जायला सुरुवात करते. तिलाही माहीत असतं ज्या दिशेनं आपण ज्या ठिकाणी जायला सांगितले आत्या त्याच ठिकाणी गेली असेल. तेवढ्यातच सायलीच्या पाठीमागे एक गुंड लागतो म्हणून सायली काय करते एका झाडीत लपते आणि तिकडे प्रतिमा मात्र एका खड्ड्यामध्ये जाऊन लपते. खड्ड्यामध्ये लपल्यानंतर तिला तो ॲक्सिडेंट आता आधी जो अस्पष्ट दिसत होता आता स्पष्ट दिसायला लागलेला असतो. स्पष्ट तिला गाडी ट्रक वगैरे दिसायला लागलेला असतो आणि ती खड्ड्यामध्ये लपून अशी खाली वाकून बघत असते आणि वरती महिपत असतो. सेम तीच कंडिशन बावीस वर्षापूर्वी झाली होती, ती अशीच खड्ड्यामध्ये असते आणि महिपतला वाचव म्हणत असते आणि महिपत आता तिला पूर्ण स्पष्ट दिसलेला असतो, त्याचा चेहरा स्पष्ट दिसलेला असतो, त्याच्या हातातलं जळकं लाकूड तिला स्पष्ट दिसलेलं असतं. आता आपण पाहतो काय प्रतिमाला पूर्णपणे जे स्पष्ट दिसत होतं ते स्पष्ट दिसायला लागलं होतं ना आता महिपतच होता हे तिच्या पूर्णपणे खात्रीमध्ये आलं होतं. त्यानंतर तिच्यामध्ये काय माहिती कुठलं एवढं असं हे होतं की धाडस येतं आणि ती जाऊन जरी अशी त्याच्यासमोर उभी राहते. तेवढ्यातच त्याचं लक्ष पाठीमागून येतं आणि तेवढ्यातच काय होतं आपण पाहतो काय आता इकडे मात्र ह्याने अर्जुनने त्या गुंडांना मारलेलं असतं आणि चैतन्य बोलतो अर्जुन तू आत्याकडे जा, मी ह्यांना हँडल करतो असं बोलून अर्जुन आता आत्याला शोधायला निघालेला असतो आणि चैतन्य त्या गुंडांना मारत आहे. त्यानंतर आपण पाहतो काय ती लपून न राहता स्वतः धाडसाने उभी राहते प्रतिमा आणि तेवढ्यातच काय होतं मागून दुसरा एक गुंड येतो. तो गुंड आला म्हणलाय की काही समोरून पळायचा ते तर समोरून महिपत बसलेला असतो. ठीक आहे, आता महिपत बोलतो सापडलीस तू आता.
काय गं आता काय करतो सांगू का तुला, असं नाही गोळ्या घालतो, अशी मारतो नाही असं करतो, तुला आगीची भीती वाटते ना, तुला नाही उभीच जाळतो आणि तुझी नाही तंदुरीच करतो, एका झटक्यात तुझी तंदुरी होईल असं तिला म्हणत असतो. प्रतिमाला तर भीती वाटायला लागलेली असते, पण आता ती धाडस करते. तेवढ्यातच तो गुंड पाठीमागचा तिला धरायला लागलेला असतो. महिपतनं सांगितले असतं ते धरा धर म्हणून. तेवढ्यातच आता प्रतिमाकडे एक स्प्रे असतो, जो स्प्रे दिलेला असतो सायलीने, मिऱ्याचा स्प्रे असतो, तो त्याच्या डोळ्यावरती मारतो. डोळ्यावरती मारल्यानंतर त्याला दिसायचं बंद होतं आणि त्यातून प्रतिमा निसटते. तेव्हा ती महिपत बोलतो त्या गुंडाला, काय रे तुला काय बाय एखादी बाई पकडाय आली नाही का रे, कशाला कापसाचा गुंड मी पाळीत कुणाशा परदेशी तिला जाऊन धरणार तर तुलाच गोळ्या घालतो असं म्हणतो. त्यानंतर आपण पाहतो काय अर्जुन प्रतिमाला शोधत आलेला असतो. तेवढ्यातच त्याला ना पायांची चाहवटीचा आवाज आलेला असतो. तो असतो नागराजचा. नागराजही तिथून पाहत असतो कोण आहेत नक्की. तेवढ्यातच काय होतं, नागराजचा पाय घसरतो आणि नागराज खाली पडतो. अर्जुनला नक्कीच आता आवाज आलेला आहे तिकडे कोणतर, तो शोधायला निघालेला असतो. तेवढ्यातच त्याच्या आवाजाच्या पावलांच्या भीतीने आता नागराज एका झाडाखाली पाठीमागे लपून बसलेला असतो. त्याला अर्जुन समोर नक्कीच यायचं नसतं म्हणून तो त्याला पाठीमागे लपून बसतो, कारण की अर्जुननं जर आपल्याला इथं पाहिलं याचा अर्थ त्यालाही समजेल की मी महिपतच्या प्लॅनमध्ये सामील होतो, म्हणून तो लपून बसतो. त्यानंतर अर्जुन त्याला पाहण्यासाठी जातो, पण आवाज यायचा बंद होतो म्हणल्यानंतर तो लक्ष तिकडे देत नाही, तिथून जातो. आता तेवढ्यातच खरं नागराज आता खरंच वाचलेला असतो. आता अर्जुन तिकडून दुसरीकडे चाललेला असतो. आता त्याला आत्याला शोधायचं असतं. त्यानंतर आपण पाहतो का इकडे प्रिया फोन लावायचा प्रयत्न करत असते नागराजला, पण नागराजचा काही फोन लागत नसतो. आता तिला खूप टेन्शन आलं असतं, काय झालं असेल तिकडे जंगलामध्ये, यांना माती चालली का काय त्या दोघांनी काय माहिती, आता काही करून मलाच गेलं पाहिजे बघायला, म्हणून ती घरातून बाहेर पडत असते. तिला काही करून जंगलामध्ये जायचं असतं. तसंच नागराजनं तिला असं हे लोकेशन पाठवलं होतं आणि त्या दोघांना वाचवायचं काम हिचंच असतं, म्हणून ती आता घरातून बाहेर पडते. तेवढ्यातच तिला कुणाचा तो फोन येतो आणि ती फोनवरती बोलते, मी आत्ता बिझी आहे, मी तुला नंतर कॉल करते असं बोलते आणि फोन ठेवते आणि गाडीमध्ये बसून जंगलामध्ये जाण्यासाठी निघते. आता आपण पाहतो काय प्रिया तिकडे गेली आहे, नागराजही तिथं गेला आहे, म्हणजे सगळे गुन्हेगार एकाच ठिकाणी आले आहेत. आता त्यातले समोर कोण कोण येतात ते आपल्याला पाहायचंच आहे. त्यानंतर अर्जुन अजून आत्याला शोधत आहे, पण आत्या कुठे सापडत नाही आणि त्याला आलेला आवाजही यायचा बंद झाला आहे. याचा अर्थ तिथून कोणतरी गेलं म्हटल्यानंतर तो लक्ष देत नाही. पण नागराज झाडापाठीमागे लपून आहे आणि त्याने श्वासही रोखून धरला आहे की काही जरी झालं तर अर्जुनला आपला श्वासाचा सुद्धा आवाज गेला नाही पाहि पाहिजे याची खात्री त्याने घेतली होती. आता अर्जुन आता आत्याला शोधायला बाजूच्या ठिकाणी निघाला आहे. हाक मारत असतो, पण काय होत असतो हळू आवाजात, कारण की आता कोणाला ऐकू जाऊ नये हा त्यांचा प्लॅन असतो. नागराज मात्र विचार करत असतो, ह्या क्षणी जर मला अर्जुननं पाहिलं तर माझं काय होईल, सगळा खेळ खलास होईल, याचा अर्थ मला काही करून आता लपलं पाहिजे हा विचार तो करत असतो.
त्यानंतर मात्र आपण पाहतो ज्या ठिकाणी वेब कॅमेरा लावलेला असतो आणि आग चालली असते त्याच ठिकाणी बरोबर प्रतिमाने आणलेलं असतं महिपतला आणि तिच्यामध्ये खूप असं खूप धाडस आलेलं असतं. तिला सगळं स्पष्ट आठवलं असतं की महिपतनंच हे सगळं केलेलं आहे. बावीस वर्षापासून मी माझ्या नवऱ्यापासून मुलीपासून लांब आहे, आता मी त्याला सोडणार नाही, हे धाडस तिनं केलेलं आहे आणि हातामध्ये जळकं लाकूड तिनं घेतलेलं आहे. त्याचबरोबर पाठीमागून तिकडून आलेला आहे महिपत आणि महिपत आलेला तिला माहीत नाही, तिचं तोंड उलट्या बाजूला असतं. महिपत ना पाठीमागून खरं बंदूक घेऊन आलेला आहे आणि तो तिच्याकडे रागाने पाहत आहे. पण पाहायला गेलं तर आज तिच्यामध्ये एक देवी संचारली आहे आणि ती ते जळकं लाकूड घेऊन अशी उभी राहिलेली आहे. त्यानंतर ती पाठीमागे बघते आणि महिपत तिच्याकडे पाहत असतो. आता हिच्यामधलं एवढं धाडस पाहून तो म्हणतो बघू काय करतेस ती. आता आपल्याला उद्याच एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे की महिपत बोलतो आज तुझा मी खेळ खल्लास करणार आहे. तेवढ्यातच तिथे पाठीमागून एक गुंड येतो आणि त्याला मारायसाठी आता सायली आली आहे. उद्याचा एपिसोड नक्कीच इंटरेस्टेड असणार आहे, तो पाहू आपण.